ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
पंढरीची वारी आहे माझ्या घरी आणि कमी नाही करीत तीर्थव्रत. अशा प्रकारे पंढरीच्या वारीचा महिमा असलेल्या या वारीसाठी आपला महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणूस हा आतुर असतो. आज आपण आलेलो आहोत देऊर गावातील श्रीकांत पाटील आणि त्यांच्या परिवारासोबत. श्रीकांत पाटील यांनी आज गौरी गणपतीच्या सणानिमित्त या महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव असलेल्या वारीचा देखावा सादर केलेला आहे आणि या वारीच्या देखाव्यामुळे त्यांच्या घरी साक्षात आनंदाची वारी, विठुरायाची वारी साक्षात उभी राहिलेली आहे. त्याचाच आपण हा घेतलेला आढावा. श्रीकांत पाटील आणि त्यांच्या परिवारानं खूप मेहनतीनं आणि भक्तिभावानं हा वारीचा देखावा साकार केलेला आहे, जो आपण या ठिकाणी पाहत आहे. या ठिकाणी गौरी गणपतीच्या सणानिमित्त जो वारीचा देखावा सुरू केला आहे तो तीर्थक्षेत्र आळंदी येथून ज्ञानोबारायांची पालखी सोहळा ज्या पद्धतीने निघतो आणि पंढरपूरला ज्या पद्धतीने पोहोचतो तो संपूर्ण सोहळा भाविकांना एकाच ठिकाणी या देखाव्याच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. या देखाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे गणपती बाप्पाच्या पाठीमागे असलेला विठुराया तो गणपतीच्या सोबत या भाविकांना आशीर्वाद देत आहे. वारीचा उगम ज्या ठिकाणी होतोय तो ज्ञानराज माऊलींच्या मंदिरापासून तो मंदिराचा देखावा, त्यानंतर दिवेघाटाची अवघड अशी चढण ही पार करून माऊलींचा पालखी रथ जो या ठिकाणी त्यांनी अत्यंत सुंदरसा सजवला आहे आणि त्याच्यामध्ये ज्ञानोबारायांच्या पादुकाही विराजमान आहेत. या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी भाविक या वारीच्या मार्गावरती दुतर्फा रांगा लावून उभे असतात. अशा प्रकारचा देखावा त्यांनी या ठिकाणी सादर केलेला आहे आणि या देखाव्यामध्ये मृदुंग, वीणा, टाळ घेऊन भाविक तल्लीन झालेले आहेत. महिला वारकरी आहेत त्या तुळशी वृंदावन घेऊन आहेत, तर आमचे पुरुष वारकरी हातामध्ये भगवी ध्वज घेऊन या दिंडीमध्ये सामील झाले आहेत. अशा प्रकारचा देखावा त्यांनी साकार केलेला आहे. आणि देखाव्याचं एक आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे वारीच्या वाटेवरती आलेले मुक्कामाची गावं तीही त्यांनी विशेष म्हणजे या ठिकाणी दाखवलेली आहेत. वारीच्या वाटेवरचा सर्वात मोठा मुक्काम जो 2 दिवसाचा सातारा जिल्ह्यामध्ये असतो तो लोणंदला असतो. या ठिकाणी ही त्यांनी वारीचं गाव साकारलेलं आहे. आणि ज्या पद्धतीनं वारकरी त्या तंबूमध्ये विराजमान होतात, मुक्काम करतात आणि विठुनामाचा गजर करतात, तो संपूर्ण पालखी तळ या ठिकाणी त्यांनी या देखाव्याच्या माध्यमातून दाखवला आहे. त्याचबरोबर वारीमध्ये जे पहिलं रिंगण चांदोबाचा माळ या ठिकाणी होतं, ते तरडगावचं रिंगणही या ठिकाणी त्यांनी दाखवून या वारीचं आध्यात्मिक महत्व अधोरेखित केलेलं आहे. सोबतच वारीमध्ये ज्या वारी भाविकांच्या वारकऱ्यांच्या सोबतीनं जी अन्नधान्याची वाहनं चालतात, प्रशासनाच्या गाड्या चालतात, पाणीपुरवठ्याची व्यवस्था असते, अँब्युलन्स असते, पोलिसांच्या गाड्या असतात. एकूणच प्रशासन आणि भाविक या दोन्हीचा संगमही त्यांनी या वारीच्या देखाव्याच्या माध्यमातून दाखवला आहे. आणि कशा प्रकारे आपले लाखो वारकरी आपल्या लाडक्या विठुरायाला भेटण्यासाठी साधू संतांच्या पादुका घेऊन पंढरपुरात जातात, तर ते शेवटचं ठिकाण म्हणजे जगद्गुरु जगाचा मालक असलेल्या विठोबाचं मंदिर आणि विठोबाचं चंद्रभागाच्या काठी असलेलं हे देऊळ हेही त्यांनी या ठिकाणी दाखवलेलं आहे. आणि एकूणच या देखाव्याच्या माध्यमातून तीर्थक्षेत्र आळंदी ते तीर्थक्षेत्र पंढरपूर असा संपूर्ण वारीचा हा वैभवशाली सोहळा साकारून त्यांनी गणेश भक्तांना एक वेगळ्या प्रकारची पर्वणी दिलेली आहे. प्रकाश राजे, महाराष्ट्र वनसाठी देऊर. सजावटी निमित्त या ठिकाणी महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव असलेल्या वारीचा देखावा साकारणारे श्रीकांत पाटील आणि त्यांचं कुटुंब आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात या वारीच्या देखावा साकार करण्यामागच्या भावना. प्रकारे आपल्याला ही वारीची कल्पना सुचली.
अधिक वारी केल्यामुळे ते पूर्ण आपल्या शरीरामध्ये ते अधिक वारीचा हे झाला अंतर्मय, आणि त्यामुळे मी कुटुंबामध्ये सहभाग सांगितलं की आपण वारीचा देखावा सादर करू. दरवर्षी सादर करत असतोच, पण यंदा म्हटलं दिंडीचा आपण सोहळा साजरा करू म्हणून.
यामध्ये तुम्ही स्वतः वारी अनुभवली आणि या ठिकाणी भाविकांसाठी वारीची अनुभूती दिली. काय काय याच्यामध्ये तुम्ही साकार केलेला आहे ते जरा.
आळंदीवरून दिंडी निघाली सोहळावा, त्यामध्ये दिवेघाट, दिवेघाटानंतर माऊलीचा त्यामध्ये पादुका, त्यानंतर दिंडी सोहळ्यामध्ये वारकरी, इकडे पालखी, लोणंदमध्ये पालखी तळ, त्याप्रमाणे तिथून आल्यानंतर तरडगावमध्ये थांबल्यानंतर रिंगण सोहळावा हे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
एकूणच आळंदी ते पंढरपूर असा संपूर्ण तुम्ही सोहळा दाखवला. किती दिवस लागले या सोहळा साकार करण्यासाठी किंवा हा देखावा साकार करण्यासाठी?
4 ते 5 दिवस लागलेले आहेत. आमच्या दोन्ही वहिनी, कुटुंब, आमचे पुतणी, सर्वांचा सहभाग, मुलींचा, आजी आईचा, सर्वांचा सहभाग एका सर्वांच्या विचारानं झालेले आहे.
आणि हा वारीचा देखावा पाहण्यासाठी देऊरसह पंचक्रोशीतील भाविकही भक्तिभावाने या ठिकाणी येत आहेत आणि वारी सोहळ्याचं कौतुक करत आहेत. माझ्या समवेत अशा प्रकारच्या बहीण ज्या आहेत ज्यांनी हा वारीचा सोहळा पाहिला आणि त्यांचा अनुभव आता आपल्याला सांगतो. काय वाटलं तुम्हाला हा वारी सोहळा पाहून?
खूपच सुंदर. आजचा दिवस हा अगदी सुवर्णमय म्हटला तरी चालेल, कारण इथं आपण पंढरीचा अनुभव घेतला, पूर्ण वारीचा अनुभव घेतला. तसं पाहिलं तर ह्या कुटुंबाशी आमचा पहिल्यापासून संबंध आहेत, आध्यात्मिकता भरपूर आहे. माताजींनी आज मला बोलवलं इथं पाहण्यासाठी, तर गौरी गणपती यांचं त्याचबरोबर संपूर्ण पंढरीचं दर्शन घडलं आणि त्याचबरोबर पांडुरंगाच्या रंगामध्ये तल्लीन होऊन त्यांनी गेली 4-5 दिवस हा जो सोहळा तयार केलेला आहे तो बघून इतका आनंद होतोय. आणि पांडुरंगाच्या रंगामध्ये सगळे हे जणू काही न्हावून निघालेले कुटुंब, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद सुद्धा जो ओसंडून चाललेला आहे, हे भक्तिमय वातावरण बघून खूपच आनंद होतोय.
त्या भावना आज दिवसभरामध्ये जे जे भाविक या ठिकाणी हा सोहळा पाहण्यासाठी येणार आहेत त्यांच्या आहेत. आपला लाडका बाप्पा, गौरी आणि गौरीसोबतच या ठिकाणी होणारा विठुरायाच्या नामाचा जागर पाहण्यासाठी सर्वांनी यावं अशा प्रकारचं आवाहन पाटील कुटुंबियांनी केलं आहे. प्रकाश राजे, महाराष्ट्र वनसाठी, देऊर.